नाही नाही तुम्ही माझ्यावर गुन्हा दाखल करा.
नाही करत नाही.
तुम्ही गुन्हा दाखल करा.
करतो की.
माझ्यावर गुन्हा दाखल करायचा. मला नाही, ही धर्माची भाषा वापरायची नाही.
करतो की. नाही वापरत नाही, करून दाखवतो, करून दाखवतो, करून दाखवतो.
माझ्यावर गुन्हा दाखल करायचा. माझ्यावर गुन्हा दाखल करायचा.
सोलापूर शहरातील मुख्य व व्यापारीदृष्ट्या अत्यंत महत्त्वाची अशी बेगमपेठ बाजारपेठेत गुरुवारी सकाळपासून गजबजली होती. कारण महापालिका अतिक्रमण विभागाने मिळालेल्या तक्रारीच्या अनुषंगाने या भागात मोठी व धडक अतिक्रमण विरोधी कारवाई हाती घेतली. स्थानिक नागरिकांनी काही दिवसांपासून महापालिका प्रशासनाकडे याबाबत तक्रार केली होती. बेगमपेठेतील पक्षाच्या कार्यालयाच्या बाजूला तसेच कार्यालयासमोरच्या फुटपाथवर अतिक्रमण करून बांधकाम करण्यात आले आहे. या अतिक्रमणामुळे पादचारी मार्ग पूर्णपणे अडथळा निर्माण झाला होता, तर वाहन वाहतूक ही सतत विस्कळीत होत असल्याची नाराजी नागरिकांनी केली होती. महापालिका अतिक्रमण विभागाचे पथक पोलीस बंदोबस्तासह आज सकाळी बेगमपेठेत दाखल झाले. प्रथम संबंधितांना नोटीस दाखवण्यात आली. त्यानंतर पथकाने रस्त्यावर आणि फुटपाथवर केलेले बांधकाम, लोखंडी फ्रेम, शेड व इतर साहित्य यांवर कारवाई केली. या कारवाई दरम्यान काही स्थानिकांनी ही कारवाई अचानक असल्याचा आरोप करत मनपा अधिकाऱ्यांना विरोध दर्शवला. यामुळे क्षणभर परिसरात तणावाचे वातावरण निर्माण झाले. दोन्ही बाजूंमध्ये शाब्दिक वादही झाला. मात्र पोलिसांनी मध्यस्थी करून परिस्थिती नियंत्रणात आणली आणि कारवाई केली. मनपा अतिक्रमण विभागाने पुन्हा एकदा व्यापाऱ्यांना आणि नागरिकांना इशारा दिला आहे की फुटपाथ, रस्ता किंवा सार्वजनिक जागा ही कोणाच्याही खाजगी वापरासाठी नाही. बेकायदा अतिक्रमण आढळल्यास तात्काळ कारवाई करण्यात येईल असा इशारा दिला आहे.
अभिप्रायासाठी पाठवलेला आहे.
हां.
अभिप्राय आल्यानंतर कायदेशीर जी कारवाई करायची ते आम्ही करतो. त्यामध्ये लोकांनी संभ्रमात राहू नये आणि संभ्रम निर्माण पण करू नये. आम्ही दिले गरिबावर कारवाई व्हाली, श्रीमंतावर होईना. आम्हाला कुणाचं काही घेणं देणं नाही. महानगरपालिकेच्या जागेवर किंवा फुटपाथवर ज्यांनी ज्यांनी अतिक्रमण केलेलं आहे ते अतिक्रमण थोडा वेळ लागेल, आठ दहा दिवस वेळ लागते, पण कारवाई शंभर टक्के सोलापूर शहरामध्ये होणारच.
परंतु साहेब, तुम्ही आत्ता आलात, अ, काही जॉईनिंग झाली, परंतु हे गेल्या दीड ते दोन वर्षापासून हे रस्त्यावर अतिक्रमण आहे. मग महापालिकेला दिसलं नाही का हे अतिक्रमण?
ते आता मी त्याच्यावर बोलू शकत नाही. प्रशासन त्यांचं काम करते. आता मी बी आलोय, आता ते होईल.